शेतकरी शेतमजुरांच्या हक्क यात्रेनिमित्त बच्चू कडू आज भंडारा जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि इथं शेतकऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. आपल्यासोबत बच्चू कडू आहेत. हो, काय सांगाल, आज आपण इथं भंडारा जिल्हा दौरा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहात, काय नेमका आपला उद्देश आहे आजचा?
नाही, इथं जे काही लूट आहे, म्हणजे शेतकऱ्यांची जे लूट होतं, शेतमजुरांची जी काही अवस्था आहे, या सगळ्या अर्थकारणावर आम्ही बोलताय. एका इकडे जातीभेद धर्मभेद जरी असला तर आम्ही लढतोय अर्थभेदासाठी. जो अधिक कष्ट करतं त्याच्या माथी पैसा आला पाहिजे आणि जो बेमानीनं जगतं त्याचा पैसा खऱ्या अर्थानं सरकारच्या पोटी जमा झाला पाहिजे. ही लढाई खरी तर हक्काची लढाई आहे, एका जाती धर्म पंथाची किंवा एका पार्टीच्या विरोधात असलेली लढाई नाही आहे. आज आमच्या गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर ह्या धान पट्टा आहे आणि या धान पट्ट्यामध्ये फक्त तेवीसशे रुपये क्विंटल भाव जर धानाला भेटत असेल आणि आमचं सरकार, राज्य सरकार साडेचार हजार रुपये धानाच्या शिफारस करत असेल पंधरा टक्के नफ्यानं आणि केंद्र सरकार तेवीसशे जर देत असेल तर ही मोठ्या प्रकारची लूट आहे. आठ हजार रुपये क्विंटलनं आम्ही विदेशात धान विकतो. आमचं भारत सरकार निव्वळ निर्यात शुल्क आठ हजार कोटी रुपये जमा होते. आठ हजार पर हजार ते दोन हजार लाख क्विंटल जर आम्ही धान्य जर निर्यात करत असेल तर पर क्विंटल मागं चार हजार सातशे म्हणजे ऐंशी लाख कोटीच्या वरती आपण आम्ही पाहतो, आठ लाख कोटीच्या वरती आम्ही हे पैसे सरकार जमा करत असतं. ज्या योजना चालवतो धान मोफ कमी भावानं देण्याचा, हाही शेतकऱ्याच्या खिशातूनच चालतंय, सरकारच्या तिजोरीतून चालत नाही. आणि म्हणून आम्ही पाहतो का जो हमी भाव आहे तो महत्त्वाचा आहे. कर्जमुक्ती आपण बोलले होते देवेंद्रजी, ते देत नसाल तर आम्ही सोडणार नाही, आम्ही आंदोलन करणारच. अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही एकतर मुंबईत नाही तर नागपूरला घुसू, दोनपैकी कुठेही घुसून आम्ही आमचं आंदोलन ताकदीनं चा करणार आहोत. सगळे पक्ष एकत्र होऊन करणार, पार्ट नेते संघटना एकत्र होऊन करणार आहोत. त्याच्यानं ही तयारी त्याच्यासाठी करतो आहे का ही हक्काची लढाई आहे आणि यांना भावही द्यावा लागेल, हमी भाव, आणि कर्जमुक्ती पण करावं लागेल.
हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मराठ्यांना आरक्षण मिळणार असं सांगितण्यात आलं आहे, काय वाटतं याच्याबद्दल तुला?
त्याच्यात नवल काय आहे मला एक सांगा. कोतवाल बुकाचा आपण पुरावा पकडतो, टी सीचा पकडतो, हक्क नोंदणीचा पकडतोय, तसाच ग्रॅज्युएटियरमध्ये जर ते नोंद असेल तर ते पकडल्या जाईल. आता तुमची तुम्ही कुंभी आहे आणि तुमची ग्रॅज्युएटियरमध्ये जर कुंभी सापडलं तर द्यावंच लागेल ना. त्याच्यात दिलं काय नवीन, त्यात आहे काय नवीन मला सांगा ना. आता तुमची टी सी जर कुंभी आहे, तुमच्या वडिलाच्या टी सीमध्ये कुंभी आहे तर द्यावं लागेल का नाही लागेल? पुरावे पकडल्या जातं. काय होतंय हे सगळं काही वेगळं काही दिलेलं नाही, हे पहिलेच आहे. म्हणजे साधं प्रतिज्ञापत्रावर दिव्या अपंगांना प्रमाण काय म्हणते मराठ्यांना प्रमाणपत्र दिलं जातं. तर ही अधिसूचनाच आहे. हायकोर्टाच्या निर्णयानंतर हायकोर्टानं निर्देश दिले होते का एखाद्याची कोणाची जात जर त्याचे कागदपत्र नसेल आणि त्यांना जर प्रतिज्ञापत्र दिलं तर संबंधित अधिकारी चौकशी करण आणि चौकशीत वाटलं त्याला का ह्या जातीचा ओबीसी आहे, तेली आहे, माळी आहे, कुंभी आहे, बौद्ध आहे किंवा अधिक कोणी आहे. इव्हन व्हीजेएनटीमध्ये तर आपण ग्रामपंचायतचा ठराव जरी दिला आणि तो व्हीजेएनटी भटक्या मुक्त जमातीचा असं म्हटलं तरी जातीचा दाखला देतोय.
तर त्याच्यानं मला असं वाटतं का एकंदरीत जे केलं म्हणजे भाजपा जे सांगतंय का मराठ्यांना आम्ही असं दिलं तसं दिलं, तर हे जे प्रत्यक्षात जे कार्यक्रम आहे, प्रत्यक्षात जो नियम पहिलेच ठरलेले आहे ते त्याच्याशिवाय काय दिलं असेल म्हणजे आता आम्हाला तुम्हाला घरकुल पाहिजे आहे, तर मग यांनी नियम काढला, हां ठीक आहे घरकुलाचा आठवर नोंद असेल नाही तर किंवा पी आर कार्डवर असेल तर त्यांना घरकुल देण्यात येईल. मग ते पहिलेच आहे ना, त्यात नवीन काय करताय तुम्ही?
आपण मगाशी बोलताना निर्लज्जम सदासुखी ही टीका केली, नेमकी कोणावर टीका होती?
देवेंद्रजी हे सरकारवरच आहे ना, निर्लज्जम सदा सुखी. ते पहिले म्हणायचं का सातबारा कोरा कोरा, तेव्हा काहीच म्हटलं नाही, दुष्काळ पडल्यावर देईन असं म्हटलं नाही, आता म्हणतो दुष्काळ पडल्यावर देतोय, म्हणजे मग हे काय? तुम्ही नागपुरातले आहे, विदर्भातले आहे, विदर्भात कापूस, तूर, सोयाबीन, धान उत्पादक, संत्रा उत्पादक शेतकरी मरताय, तुमचं एकही पॅकेज नाही, तुमचं एकही धोरण नाही, तुम्ही एकही त्याच्याबद्दल शेतकऱ्याबद्दल बोलत नाही, मग विदर्भातले मुख्यमंत्री असून फायदा काय? काय दिलं विदर्भातल्या शेतकऱ्याला? देवेंद्रजीला सलाह, आमचा सवाल आहे त्यांना. तुम्ही आज आम्ही पाहतोय तुम्ही निर्यातीसाठी सबसिडी दिली साखर उत्पादक शेतकऱ्याला, मग निर्यातीसाठी सबसिडी न देता तुम्ही कापसावरचे आयात कर कमी केले, मेला ना आमचा विदर्भातला शेतकरी. चल
नक्कीच विदर्भातील मुख्यमंत्री असून विदर्भातील शेतकऱ्यांना नेमकं काय दिलं असा सवाल बच्चू कडूंनी केलेला आहे.
काय म्हणतो तुम्ही कोणत्या पेपरचे आहे?
तर बघा मित्रांनो, आता तुम्ही इथे बच्चू कडू यांचा व्हिडिओ बघितलेला आहे. तर हे जे आंदोलन आहे हे प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये मुख्य मागण्या आहे शेतकऱ्यांसाठी पूर्ण कर्जमाफी ही व्हायला पाहिजे. या व्यतिरिक्त सुद्धा बच्चू कडू यांच्या काही मागण्या होत्या. दिव्यांग व विधवा महिलांसाठी मासिक अनुदान देणे, शेतकरी, शेतमजूर, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे जे सुद्धा अनुदान आहे किंवा मासिक मानधन आहे त्यामध्ये वाढ करण्यात यायला पाहिजे. यानंतर हक्काची अंमलबजावणीमध्ये पिकांना हमीभाव एम एस पी व अनुदाने आणि विविध सामाजिक गटांसाठी आत्मसात न्याय येणे. तर या पद्धतीचं हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. काही ठिकाणी आंदोलकांना मार्ग रोको सुद्धा केलेले आहे आणि मुख्य रस्त्यांवर चक्का जाम केले जात आहे. परंतु माननीय बच्चूभाऊ कडू यांनी ताज्या घोषणेनुसार अठ्ठावीस ऑक्टोबरला मोठे आंदोलन करण्याची तयारी यांची सुरू आहे. तर या पद्धतीची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील आणि इतर शेतकरी लोकांना शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.